बाबासाहेब देशमुख माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय पारवा येथे मतदान जनजागृती रॅली अतिशय उत्साहाने साजरी करण्यात आलेली आहे. आपला हक्क आपला अधिकार बनूया जागृत, सुजाण जागृत, मतदान देशासाठी लोकशाहीच्या हितासाठी या विविध उपक्रमाच्या माध्यमातून कितीही वाढू द्या पारा, मतदान करू हाच आमचा नारा. मतदान जनजागृती रॅली यामध्ये कॉलेजचे प्रभारी प्राचार्य श्रीमान मंगेश होटे सर, प्राध्यापक इंगोले सर, प्राध्यापक डॉक्टर Uttam Shende सर, प्राध्यापक डॉक्टर राऊत सर, प्राध्यापक कुळसंगे सर, प्राध्यापक धाडवे सर सर्व उपस्थित होते. चला मतदान करूया, लोकशाही घडूया, समाजामध्ये कर्तव्य निभा, चला राष्ट्रीय मतदान करा, जागृत असेल मतदान तर लोकशाही होईल कसदार, असे नारे देण्यात आलेले आहे आणि घरोघरी जाऊन मतदानाला जागृत केलेलं आहे. मतदानाच्या संदर्भात प्राध्यापक डॉक्टर Uttam shende यांनी योग्य ते मार्गदर्शन केलं आणि लोकशाही जिवंत असेल तर सरपंचाच्या पदापासून तर राष्ट्रपतीच्या पदापर्यंत आपल्याला जाता येते, अशी जनजागृती रॅली पारवा परिसरामध्ये दुमदुमली. ग्रामीण भागामध्ये आजसुद्धा मतदान करणे यांना आवश्यक वाटत नाही, त्यामुळे 30 ते 40% मतदान होतं. हे मतदानाचं प्रमाण वाढलं तर सुजाण नागरिक निवडून जाईल आणि देशाचा विकास होईल. या अनुषंगाने शाळेमध्ये सुद्धा मार्गदर्शनपर भाषण प्राध्यापक कुळसंगे सर आणि समारोपीय भाषण अध्यक्ष प्राचार्य उपप्राचार्य मंगेश होटे सर यांनी दिलेले आहे. प्राध्यापक डॉक्टर Uttam shendeंनी नाटकाच्या माध्यमातून लोकांना मतदानाचं महत्त्व समजून सांगितलं. प्राध्यापक राऊत सरांनी या नाटकामध्ये सहभाग घेतला, तसेच विद्यार्थीसुद्धा या नाटकामध्ये सहभागी होते. सर्वांनी अतिशय आनंदाने आणि जोमाने मतदान जनजागृती रॅली काढली. पारवा परिसरातील सर्व जागृत मतदारांना जागृत करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
आणि भारत देश हा गुलामगिरीमध्ये होता आणि अशा या गुलामगिरीतून भारताला स्वातंत्र्य करण्यासाठी भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, महात्मा गांधीजी, लोकमान्य टिळकांनी आपल्या प्राणाची बाजी लावली. भगतसिंग, राजगुरू, सुखदेव हे फासावर गेले आणि देशाला हजारो वर्षापासूनची जी गुलामगिरी होती या गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी या क्रांतिकारकांनी प्रयत्न केला आणि आपण 15 ऑगस्ट 1947ला स्वातंत्र्य झालं. स्वातंत्र्य झाल्यानंतर हे देश कोणत्या पद्धतीनं चालेल असं एक विचारविनिमय झालं आणि या देशामध्ये पहिल्यांदा निवडणूक झाली आणि या निवडणुकीच्या माध्यमातून घटना समिती आणि मसुदा समिती निर्माण झाली. घटना समितीचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद होते आणि मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते.
या देशामधून जवळपास 500 ते 550 लोक निवडून गेल्यानंतर मग लोकशाही कशी निर्माण करायची हा प्रश्न निर्माण झाला होता. तर डॉक्टर आंबेडकरांनी 27 राज्यघटनेचा अभ्यास केला आणि या देशामध्ये एक संविधान लिहिलं. या संविधानामध्ये लोकशाही प्रतिबिंबित केलेली आहे. या लोकशाहीमध्ये सरपंचापासून तर राष्ट्रपतीच्या पदापर्यंत आपल्याला सगळ्याला पद भूषवता येते. सेवकापासून तर जिल्हा अधिकाऱ्यापर्यंत पात्रतेनुसार आपल्याला दर्जा घेता येते, परंतु आपली पात्रता पाहिजे. आणि लोकशाही म्हणत असताना सर्व जाती, धर्म, पंथ, वंश या सर्वांना न्याय मिळेल, कोणत्याही प्रकारचा भेदभाव होणार नाही, कोणत्या प्रकारचं हिंसक वातावरण तयार होणार नाही. आणि अशा पद्धतीनं पार्लमेंट तयार झालं, संसद तयार झाली, लोकसभा, राज्यसभा, न्यायव्यवस्था हे या देशामध्ये निर्माण झालं. आणि जगा आणि जगू द्या, प्रत्येकाला आपल्या विकास करण्याची संधी आहे, प्रत्येकाला व्यक्तिमत्वाच्या विकासाची संधी आहे. एक व्यक्ती एक मतदान, तो कितीही श्रीमंत असला तरी त्याला एकच मतदान करता येतो आणि कितीही गरीब असला तरी त्याला एकच मतदान करण्याचा अधिकार आहे. गल्लीपासून तर दिल्लीपर्यंतचे जे काही पदं आहे ते पदभूषणाचा अधिकार आपल्याला या लोकशाहीने दिलेला आहे. मग आपल्या सर्व जाती धर्मांना, मग SC, ST, VJNT, OBC यांना सुद्धा सरपंच पद राखीव ठेवण्यात आलेले आहे. अनेक नोकऱ्यामध्ये राखीव ठेवण्यात आलेले आहे. कारण गरीब हे गरीब न राहता, श्रीमंत हे श्रीमंत न होता सर्व समपातळीवर यावं हा लोकशाहीचा उद्देश होता. प्रत्येकांना न्याय मिळाला पाहिजे, प्रत्येकाला स्वातंत्र्य मिळालं पाहिजे, प्रत्येक जगला पाहिजे, म्हणून फंडामेंटल ऑफ राईट निर्माण केलेला आहे 12 ते 35व्या कलमामध्ये. आणि या लोकशाहीमुळे आज आपला देश जगामध्ये महासत्ताक होऊ घातलेला आहे. आणि अशा पद्धतीने लोकशाही म्हणजे लोकांनी लोकांसाठी, लोकांच्या कल्याणासाठी निर्माण केलेली व्यवस्था म्हणजे लोकशाही असं आपणास म्हणता येईल. आणि या लोकशाहीच्या निमित्ताने मतदान करणं गरजेचं आहे, चांगला उमेदवार निवडून जाणं गरजेचं आहे. जर मतदान करत असताना आपण चांगला उमेदवार जर निवडून दिला नाही तर ते आपल्या भल्यासाठी, आपल्या कल्याणासाठी काम करणार नाही. म्हणून आमदार असू द्या, खासदार असू द्या, सरपंच असू द्या, किंबहुना नगर परिषद, महानगर परिषदेमध्ये जे काही सदस्य जातात हे चांगले गेले पाहिजे, विद्वान गेले पाहिजे, का देशाचं कल्याण, समाजाचं कल्याण, गावाचं कल्याण करणारं लोकशाहीच्या माध्यमातून मतदान करणे गरजेचं आहे. म्हणून आज लोकशाही जागृती या अभियानाअंतर्गत आम्ही सर्व पालकांना हे जागृत करत आहोत. माझं सर्व विद्यार्थी आणि पालकांनी ऐकून घेतलं, सर्वांचं मी धन्यवाद बाळगतो. बाबासाहेब देशमुख माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय पारवा यांच्या वतीने हा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे.
आता स्लोगन द्या. मतदान मतदान देशासाठी, बाईच्या हितासाठी. नारा द्या.
जागा मतदान करणं हा आपला जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो प्रत्येकाने भूषवला पाहिजे.
कारण या मतदानाच्या माध्यमातून या देशामध्ये लोकशाही नांदत असते. लोकशाहीमध्ये आपल्या सर्वांचा विकास होत असतो. ग्रामपंचायतपासून तर ग्रामपंचायतच्या सरपंचापासून तर राष्ट्रपतीच्या पदापर्यंत आपल्याला सर्वाला पद भूषवता येते. हे लोकशाहीची देण आहे. आपण आमदार होऊ शकता, खासदार होऊ शकता, राष्ट्रपती होऊ शकता, मुख्यमंत्री होऊ शकता. ही जाणीव आपल्याला असली पाहिजे. मतदान करणं हा आपला अधिकार आहे. आणि सुरुवातीच्या कालखंडामध्ये पारतंत्र्यामध्ये जेव्हा देश होता तेव्हा राजा हा स्त्रियाच्या गर्भामधून जन्म घ्यायचा, परंतु भारत देश जेव्हा स्वातंत्र्य झाला राजा हा पात्रतेनुसार बनला जातो आणि त्याला पंतप्रधान आपण असे म्हणतो. तेव्हा प्रत्येकाने 18 वर्ष झाल्यानंतर मतदान करण्याचा अधिकार आपल्याला आहे. जागा मतदान जागा. सर्वांना विनंती आहे की प्रत्येकाने मतदान करायचं आहे. मतदानाचा हक्क हा आपल्याला मिळालेला आहे आणि तो आपण भूषवायचा आहे. तुम्हाला सेवकाच्या पदापासून तर जिल्हा अधिकाऱ्याच्या पदापर्यंत लोकशाहीमध्येच जाता येते. केवळ आणि केवळ भारतामध्ये ही लोकशाही आपल्याला जिवंत ठेवायची असेल तर आपण प्रत्येकाने मतदान केलं पाहिजे. मतदानाचा हक्क आपण भूषवला पाहिजे. देशाचं संविधान आपल्याला जिवंत ठेवायचं आहे, कारण या संविधानामध्ये लोकशाही प्रतिबिंबित केली. संविधान जर संपलं तर लोकशाही संपेल आणि राजेशाही जन्माला येईल, आणि राजेशाही जन्माला आली तर आपल्याला राजा म्हणेल तसं वागावं लागेल आणि लोकशाहीमध्ये तसं वागण्याची गरज नाही. म्हणून लोकशाही हे देशाच्या विकासासाठी आवश्यक आहे. गरीब हे गरीब न राहता, श्रीमंत हे श्रीमंत न होता सर्व लोकांना न्याय मिळवणारी जी पद्धत आहे ती लोकशाही आहे. लोकशाही चिराई हो म्हणा, नारे द्या. लोकशाही लोकशाही. मतदान करणे आमचा अधिकार आहे, अधिकार आहे, अधिकार आहे म्हणा. मतदान करणे आमचा अधिकार आहे. मगाचा नारा द्या, मगाचा नारा. देशासाठी मतदान, देशासाठी मतदान, देशासाठी मतदान करणे हक्क आहे, हक्क आहे म्हणा. मतदान करणे हक्क आहे, मतदान करणे हक्क आहे. व्हिडिओ घे रे.
जागा मतदार जागा.
पुन्हा पुन्हा म्हणा.
जागा मतदार जागा. जागा मतदार जागा. मतदान करू हा आपलाच नारा.
म्हणा ना बाई, लोकशाहीचा विजय असो.
देशासाठी,
लोकशाहीच्या हितासाठी.
मतदान देशासाठी,
लोकशाहीच्या हितासाठी.
तुम्ही आता समोर या, काकाजीला सांगताना मग हे हा फोटो आहे घ्या. काकाजीला हे बटनाबद्दल सांगा.
तर काका, हे वोटिंग मशीन आहे आपली.
फोटो काढ फक्त हा.
भारत घडवूया.
मतदान देशासाठी,
लोकशाहीच्या हितासाठी.
मतदान देशासाठी,
लोकशाहीच्या हितासाठी.